माझे नाव मयुरिका अमित मांजरेकर. माझा मधली सुट्टी या कार्यक्रमातील हा नऊ दिवसांचा प्रवास खूप छान गेला. मी इथे मजा मस्तींच्या अविस्मरणीय आठवणींबरोबर खूप काही शिकून जाणार आहे.
मजा आली की नाही तुला नऊ दिवस?
हा, ते काय ते सांग.
हां.
हा कार्यक्रम बॅरिस्टर नाथ पै सेवांगण कट्टा आणि रोटरी क्लब माहीम या संस्थांनी आम्हा विद्यार्थ्यांसाठी भरवला. अजय दादाने या कार्यक्रमाच्या पहिल्या दिवशी आम्हाला the go गेटर ही गोष्ट सांगितली. ही गोष्ट आम्हा सर्वांनाच खूप आवडली. ही गोष्ट आम्हा सर्वांसाठी खूप प्रेरणादायी आहे.
पण मार खातो
ही गोष्ट मी कधीच विसरणार नाही. आपल्याला जे ज्ञान देतात ते आपले गुरु असतात. या दोन गुरूंना मी कधीच विसरणार नाही. अजय दादाने आम्हाला पेगिंग टेक्निक शिकवली, ध्येय निश्चिती करण्याबाबत मार्गदर्शन केले आणि खूप साऱ्या ग्रुप ॲक्टिव्हिटीजसुद्धा घेतल्या. मला या कार्यक्रमात दोन तीन वेळा वक्तृत्व करण्याची संधी मिळाली. ही माझी तिसरी वेळ. खरं तर माझे पहिले भाषण आणि हे भाषण यात खूप फरक आहे आणि तो मला जाणवतो देखील. मला या कार्यक्रमात पहिल्यांदा आल्यापासूनच कळले होते की आपल्याला इथे पुस्तकांचा अभ्यास करायचा नाही आहे, तर आपल्याला आपल्या आयुष्याचा अभ्यास करायचा आहे. मी कोण आहे, मी काय करू शकते हे ओळखायचं आहे. मला हा कार्यक्रम खूप आवडला. मधली सुट्टीतील माझा दहा दिवसांचा प्रवास या विषयावर खूप काही बोलण्यासारखे आहे.
मार खाऊ.
मला या कार्यक्रमात नक्कीच पुन्हा यायला आवडेल. मी दादा आणि तुम्हा सर्वांसोबत घालवलेले हे सुवर्ण आणि अविस्मरणीय क्षण कधीच विसरणार नाही. धन्यवाद.